भव्य दिव्य बौद्ध समाज मंदिर व सुसज्ज वाचनालयाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. महाराष्ट्रातील ऐतिहासिक सोहळा विशेष म्हणजे कोणत्याही लोकप्रतिनिधींच्या सहभागाशिवाय लोकवर्गणी तसेच समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून तब्बल दोन कोटी रुपये निधी जमा करून भव्य दिव्य असे बौद्ध समाज मंदिर व सुसज्ज वाचनालय अशी वास्तू उभारण्यात येत आहे. नाशिक मनपा प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये प्रशांत नगर, दामोदर चौक, पाथर्डी फाटा येथे दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या वेळी माघ पौर्णिमा या दिनाचे औचित्य साधून माहिती अधिकार कायदा जिल्हाध्यक्ष आयुष्यमान अनिल गायकवाड यांच्या अथक प्रयत्नातून भव्य दिव्य असे समाज मंदिर व सुसज्ज वाचनालयाचं भूमिपूजन सोहळा पंच भिक्खू संघाच्या विधिवत पूजनाने तसेच नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, आमदार सौ सीमा हिरे, आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, सौ कविता कर्डक, सौ ज्योतिताई गायकवाड, सौ शारदा दोंदे, आरपीआय शहर अध्यक्ष अर्जुन नाना पगारे, माजी नगरसेवक भगवान दोंदे, सुदाम डेमसे, सोमनाथ बोराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कुदळ मारून संपन्न झाले. यावेळी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते प्रथम शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक जॉली मोरे, गायिका सीमा पाटील यांचा भीम बुद्ध गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे अनिल गायकवाड व सौ ज्योतिताई गायकवाड यांच्या हस्ते शाल, गुलाब पुष्प व भारतीय संविधानाची उद्देशिका देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी खासदार हेमंत गोडसे व आमदार सौ सीमा हिरे यांनी आपल्या भाषणातून हा असा भूमिपूजनाचा कार्यक्रम आम्ही पहिल्यांदाच पाहत असल्याचे सांगून अनिल गायकवाड यांच्या कार्याची प्रशंसा केली. यावेळी आयोजकांतर्फे आलेल्या असंख्य भीम अनुयायांसाठी सुरुची भोजनाची खास व्यवस्थाही करण्यात आली होती.
त्याचबरोबर मंचावर उपस्थित या प्रभागाचे माजी नगरसेवक सुदान सुदामांना ढेमसे, त्याचबरोबर भगवानजी दोंदे, त्यानंतर आमच्या कर्डकताई, दोंदेताई, त्याचबरोबर आमचे सहकारी सोमनाथजी बोराडे आणि खास करून ज्यांच्या प्रयत्नातून हा संपूर्ण समारंभ या ठिकाणी भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपूर्ण होतोय, असे आमचे सहकारी अनिल गायकवाड, सौ गायकवाडताई, समोर उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे एक ज्ञानाची ज्योत होती आणि सातत्यानं त्यांनी जेव्हा जेव्हा समाजाचं प्रबोधन केलं आणि ज्या ज्या क्षेत्रामध्ये केलं तर समाजाला एक दिशा दाखवण्याचं काम त्यांनी सातत्याने केलं. त्यांनी जे जे संविधानामध्ये लिहिलं, आजही आपण सर्वच संपूर्ण देश त्यांच्या संविधानाप्रमाणे या ठिकाणी आज चालतोय. एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व आणि निश्चित त्यांनी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे आमच्या देवळाली कॅम्प आमच्या शहरामध्ये देखील त्या ठिकाणी ज्ञान मंदिर होतं, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी होती. म्हणून ज्या ज्या ठिकाणी गेलं तिथं ज्ञानाचं वा-, ज्ञान वाटत गेले ते. आणि अभिनंदन करतो का निश्चितच समाज कल्याण विभागामार्फत त्यांनी ज्या प्रकारे प्रामाणिक असे प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना आज या ठिकाणी यश यश येऊन ही या वास्तूचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्या संपूर्ण परिसरातील लोकांना देखील या वास्तूचा निश्चित उपयोग होईल आणि या उपयोगाच्या माध्यमातून अनेकांना अनेक उच्च पदं त्या ठिकाणी उपभोगतील असा देखील विश्वास आपल्याला आहे. अनिल गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व पुन्हा एकदा या वास्तूचा एक सदुपयोग आपल्याकडून करून एक, एक सदुपयोग होईल आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये अनेक विद्यार्थी यामधून घडतील असाच एक आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा अनिल गायकवाड त्यांच्या सहकाऱ्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
निभाना सकू ऐसा वादा नहीं करता.
मैं निभा ना सकूं ऐसा वादा नहीं करता. बातें मेरी औकात से ज्यादा नहीं करता, बातें मेरी औकात से ज्यादा नहीं करता. तमन्ना रखता हूं आसमां छूने की, तमन्ना रखता हूं आसमां छूने की, लेकिन किसी को गिराने का इरादा नहीं करता. डरते हैं हमें लोग, डरते हमें लोग मैदान जंग में, डरते हमें लोग मैदान जंग में. इतनी ताकत है आरपीआई के नीले रंग में.
हा समाज गेल्या पंधरा ते वीस वर्षापासनं या छोटेखानी बुद्ध विहारात वंदनासाठी, बुद्ध बुद्धवंदनेसाठी, पौर्णिमेच्या निमित्ताने खीरदानासाठी एकत्र येत होता. बाबासाहेबांची जयंती करण्यासाठी एकत्र येत येत होता. बरेच दिवसांपासून आपण बघत आलो की आपलं हे विहार आहे तेवढंच आहे आणि इथला जो समाज आहे आपला तो वाढतोच आहे. दिवसेंदिवस आपल्या समाजाची संख्या या ठिकाणी वाढताना दिसत आहे. कुठेतरी आपल्याला ही छोटीशी वास्तू आपले जे काही ज्येष्ठ बंधू भगिनी आहेत या ठिकाणी त्यांच्या अथक प्रयत्नातनं आपल्याला मिळालेली होती. म्हणजे आमचे जे जुनं मंडळ असेल, खरं तर त्यांना ज्येष्ठ म्हणू नये, कारण त्याचा उत्साह हा अतिशय मोलाचा आहे आमच्यासाठी, कारण हा आजचा कार्यक्रम जो आहे तो सर्व आमच्या ज्येष्ठांनीच घडवून आणलेला आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.